और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन महालक्ष्मी सेल्स में अंबर भरारी संस्थे कड़ी अंबरनाथ शहर में आयोजित अंबरनाथ तो मराठी चित्रपट महोत्सव अंबर भरारी संस्थे कड यंदा दशकपूर्तीनिमित्त या चित्रपट महोत्सवाच्या आयोजनासाठी एक वेगळा उत्साह असणार आहे अंबर संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी या चित्रपट महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी दहाव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची घोषणा केली आहे यावेळी अभिनेते महेश शुभेदार जगदीश हाडप डॉक्टर राहुल चौधरी डॉक्टर गणेश राठोड गुणवंत खेरोदिया हे देखील उपस्थित होते यंदा दोन नोव्हेंबरपर्यंत चित्रपटांच्या एंट्री स्वीकारल्या जाणार असून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात शॉर्टलिस्ट झालेल्या चित्रपटांचं स्क्रीनिंग केलं जाणार आहे तर जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात दरवर्षीप्रमाणे भव्य पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे अंबर भरारी संस्थेकडून अंबरनाथमध्ये दरवर्षी आयोजित केला जाणारा हा चित्रपट महोत्सव म्हणजे अंबरनाथकरांसाठी एक वेगळी पर्वणी असते त्यात यंदा दशकपूर्ती असल्यामुळे अंबरभरारी सदस्यांमध्ये वेगळा उत्साह हो पाहायला मिळतोय अंबरभरीचा दशकपूर्ती वर्धापन दिवस आजपासून साजरा होत आहे अंबरनाथमध्ये चित्रपट साहित्य कवी संमेलने साहित्य संमेलने लेखक मुलाखती त्याचबरोबर अनेक असे उपक्रम देण्याचं काम अंबरभरारी या संस्थेनं मोठ्या प्रमाणात केलेले दशकपूर्तीनिमित्त आपला जो अंबर भरारी या संस्थेने सुरू केलेला सर्वात लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव जो आम्ही पहिला चित्रपट महोत्सव दोन नोव्हेंबर दोन हजार पंधरा साली केला होता आणि तर ह्या वर्षी आपण दहावा चित्रपट महोत्सव करतो आहे त्याची घोषणा आपण आज करतो आहे दोन नोव्हेंबरपर्यंत आपण चित्रपट स्वीकारणार आहेत त्यांची एंट्री स्वीकारणार आहेत आणि स्क्रीनिंग सुरू होईल चित्रपटाचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि पुरस्कार सोहळा जानेवारी फेब्रुवारी दरम्यान करण्यात येईल आपण यावर्षी दहावा चित्रपट महोत्सव आपण अंबारामध्ये सादर करत आहोत तर कर आपण आपले चित्रपट जे असतील तुम्ही जे आत्ता जानेवारीपासून आत्तापर्यंत जे काही तुम्ही रिलीज केले असतील त्या प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष जे काय रिलीज असतील तर ते तुम्ही आमच्याकडे एंट्री दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाठवा नऊ वर्ष तुम्ही सतत त्याने वेगवेगळे चित्रपट आपल्याकडे पाठवलेत तसेच याही वर्षी पाठवून हा चित्रपट महोत्सव आपण अजून चांगल्या रीतीने मोठा करावा अशी या माझी सगळ्यांना विनंती आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा